कार्यकर्त्याची इच्छा असते आणि म्हणून कार्यकर्त्याला जपलं पाहिजे. तीच आपली शिदोरी आहे, ती तेच आपलं वैभव आहे, तेच आपलं ऐश्वर आहे. हे मानून तुम्ही चाललात तो कार्यकर्ता तुमच्यासाठी कधीही मागे पुढे पाहणार नाही. आणि म्हणून आपला पक्ष कार्यकर्त्यांचा आहे. मी म्हणालो विधानसभेमध्ये एवढा धोबी पछाड मिळाली, भुई सपाट झाले, तरी सुद्धा त्यांना धडा नाही. गेले ते कचरा, गेले ते गद्दार. अरे किती आमदार, किती खासदार, किती महापौर, किती नगरसेवक, किती जिल्हा परिषद सदस्य, लाखो कार्यकर्ते रोज शिवसेनेमध्ये येत आहेत. हे सगळे कचरा आहे, मग उरलेला आहे तो काय? आणि म्हणून अति आत्मचिंतन, आत्मपरीक्षण करण्याचं सोडून आपल्या चुका लोकांच्या माती मारण्याचं काम तुम्ही करताय. आणि म्हणून या महाराष्ट्रातल्या जनतेने ठरवलंय, सर्वसामान्य माणसाला न्याय देणारा पक्ष कुठला असेल तर तो बाळासाहेबांचा शिवसेना पक्ष आहे, धनुष्यबाण आहे. आणि म्हणून तुमच्या एकनाथ शिंदेने दिवस रात्र एक करून जो उठाव केला त्यामुळे शिवसेना वाचवली, धनुष्यबाण वाचवला. आणि या निवडणुकीत ऐंशी पैकी साठ जागा आपण जिंकलो. आता दर दिवशी प्रधानमंत्र्यांवर, गृहमंत्र्यांवर, केंद्रीय एकनाथ शिंदेवर रोज आरोप करताय. आज देशात देखील तिसऱ्यांदा सत्ता मिळाली, हॅट्रिक झाली, परंतु त्यांच्या नावाने दररोज थैथयाट सुरू आहे, आरोप प्रत्यारोप सुरू आहे. अरे आज आपल्या देशाचं नाव जगभरामध्ये पुढे नेण्याचं काम करतात. आज या आपल्या महाराष्ट्राला देखील मी तुम्हाला सांगतो, जो निधी या विकासासाठी केंद्राकडून मिळालाय तो आतापर्यंत कधीच एवढा मिळाला नव्हता. आणि म्हणून आपण सांगतो, डबल इंजिनचं सरकार, डबल इंजिनचं सरकार. आणि फक्त आरोप प्रत्यारोप, मोठ्या लोकांवर आरोप केले की त्याची दखल घेतली जाते, असा केविलवाना प्रयत्न सुरू आहे. आणि म्हणून आता म्हणतात आम्ही हिंदुत्व सोडलं नाही, हिंदुत्व. आणि मग तुम्हाला सगळ्यांना आठवत आहे, सभागृहामध्ये हिंदुत्वाचं राजकारण केलं ही आमची चूक झाली असं कोण म्हटलं? मग ते कुणाचं भूत होतं का?
आता बूंद से गई वो हौद से नहीं आती. आणि म्हणून ज्या लोकांनी बाळासाहेबांचे विचार सोडले त्याने या महाराष्ट्रातली जनता कदापि माफ करणार नाही, एवढंच मी या प्रसंगी सांगतो. आणि म्हणून निवडणुकीमध्ये बॉम्बस्फोट मधले आरोपी फिरवले, पाकिस्तानचे झेंडे फडकवताना आपण पाहिले. या महाराष्ट्रातली जनता, मुंबईतली जनता हे कदापि सहन करू शकत नाही. आणि म्हणून पदासाठी, सत्तेसाठी, स्वतःचा स्वार्थ साधण्यासाठी विचार सोडणारे लोक कुठे? आणि जेव्हा मी सांगतो आपल्याला, मगाशी म्हणालो मी, एकनाथ शिंदे कधी सत्तेसाठी कासावीस झाला नाही, होणार नाही. जेव्हा हे वातावरण पाहिलं, दोनशे बत्तीस आपल्या जागा आल्या, शिवसेनेच्या साठ जागा आल्या, त्यावेळेस मी स्वतः प्रधानमंत्री मोदी साहेबांना फोन केला. मी बोलो, तुम्ही निर्णय घ्या, तुम्ही महायुतीचे एनडीएचे नेते म्हणून निर्णय घ्या. हा एकनाथ शिंदे तुमच्या निर्णयासोबत आहे, शिवसेना तुमच्या निर्णयासोबत आहे. हे जाहीरपणे बोलणारा हा एकनाथ शिंदे, त्यालाही जिगर लागते, त्याला मनाचा मोठेपणा लागतो, कद्रूपणा आम्ही केला नाही. आणि म्हणून या राज्याने खऱ्या अर्थाने पाहिलं, अडीच वर्षात, अगोदरच्या पण अडीच वर्षात काय पाहिलं आणि आपल्या अडीच वर्षात देखील पाहिलं की या ठिकाणी हे काम करणारे लोक आहेत, हे न्याय देणारे लोक आहेत. आज मला एवढंच सांगतो आपल्याला, मुख्यमंत्री काय, उपमुख्यमंत्री काय, मंत्री काय, यापेक्षा या राज्यातल्या दोन कोटी चाळीस लाख माझ्या लाडक्या बहिणींचा लाडका भाऊ म्हणून मला जी ओळख मिळाली ती सगळ्या पदांपेक्षा मोठी आहे. आणि म्हणून आज मी आपल्याला सांगतो, आता लोकसभा विधानसभा झाली, आता स्थानीय स्वराज स्वराज्य संस्थेच्या निवडणुका येतील, जिल्हा परिषद, नगर परिषदा, नगरपंचायती, ग्रामपंचायती, या निवडणुकांमध्ये आपल्याला पुन्हा एकदा विजय मिळवायचा आहे. आणि म्हणून एकजुटीने आपण काम करा. येणाऱ्या निवडणुका अतिशय महत्वाच्या आहेत. या निवडणुका हे फाउंडेशन आहे, हा पाया आहे. या निवडणुकीत देखील एकजुटीने आपण लढूया, महायुतीला विजयी करूया. आणि म्हणून या ठिकाणी सर्व आमदार, खासदार, मंत्री यांनी आपापली जबाबदारी दिलेली पार पाडली पाहिजे. शिवसेना घराघरात पोहोचवली पाहिजे. गाव तिथं शिवसेना, घर तिथं शिवसैनिक, हे आपलं मिशन आहे. आणि तुम्हाला मी एकच सांगतो, हा एकनाथ शिंदे हा माझ्या शरीरातल्या प्रत रक्ताच्या प्रत्येक थेंबावर या महाराष्ट्रातल्या सर्वसामान्य जनतेचा अधिकार आहे. आणि हेही मी सांगतो, माझ्या रक-, शरीरात रक्ताचा शेवटचा थेंब असेपर्यंत या महाराष्ट्रातल्या जनतेसाठीच जे काय करायचं ते जनतेसाठी. आणि तुम्ही मला ओळखता, मी कधीही कधीही या ठिकाणी स्वतःसाठी मला काय मिळालं यापेक्षा माझ्या महाराष्ट्रातल्या जनतेला काय मिळालं, या राज्याला काय मिळालं हे बघून काम करणारा हा कार्यकर्ता आहे.